खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पुलाची शिरोली येथील सह्याद्री विंग्स फौंडेशननं जपली सामाजिक बांधिलकी. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील सह्याद्री विंग्स फाउंडेशन दरवर्षाप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागातील चांदोली धनगरवाडा येथील प्राथमिक शाळेत शालेय साहित्य, ट्रॅकसूट, कपडे आणि खाऊ वाटप केले.
यावेळी सह्याद्री विंग्स फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल मानकापुरे तसेच सदस्य सुभाष चव्हाण, अमृत माने यांनी आपली मनोगत व्यक्त केली. शेवटी आभार प्रशांत वनाले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.